नमस्कार मित्रांनो, Paisa Zala Motha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईफ इन्शुरन्स खरंच पाहिजे का या व्हिडिओतून आज आपण बघणार आहोत. तुम्ही घ्याच असं म्हणत नाहीये, परंतु तुम्ही का नाही घ्यायचा किंवा घ्यायचा का याचं डिसिजन तर तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यासाठी माहिती पाहिजे की लाईफ इन्शुरन्स तुमच्या जीवनात काय काम करतो. या व्हिडिओत मी तुम्हाला काय सांगणार आहे, खरंच लाईफ इन्शुरन्स तुम्हाला गरजेचा आहे का, लाईफ इन्शुरन्स घेतल्यावर काय फायदे असतात, लाईफ इन्शुरन्सच्या USPs काय आहे, लाईफ इन्शुरन्स जर नाही घेतलं तर काय फायदा होऊ शकतो, ओके, किंवा घेऊन जास्तीत जास्त फायदा कसा घ्यायचा, यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha. Okay, disclosure तुम्ही वाचून घ्या 2 मिनिटं करून. आणि जर तुम्हाला पर्सनल कन्सल्टन्सी पाहिजे तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपली इन्व्हेस्टमेंट अगदी सुरक्षितरित्या मी इन्व्हेस्ट करून देईन. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईकचं बटन तर दाबलंच पाहिजे. सगळ्यात पहिले लाईफ इन्शुरन्स म्हणजे काय? आता लाईफ इन्शुरन्स काय असतं, एक करार असतो. करार कोणात होतो? तुमच्यात आणि कंपनीत होतो. ओके, काय करार होतो? कराराच्या भरपूर सगळ्या टर्म्स अँड कंडिशन असतात ज्या तुम्हाला पण सांगितल्या जातात आणि ज्या कंपन्यांना पण माहिती असतात. काय करार असतो की दर महिना किंवा दरवर्षी मी म्हणजे कोण, इन्व्हेस्टर, एखादी रक्कम कंपनीला देईल आणि त्या रकमेच्या बदल्यात त्या कंपनीने मला रिटर्न द्यायचे, ठराविक रिटर्न द्यायचे, ठराविक काळासाठी द्यायचे, सोबतच लाईफ कव्हर द्यायचे. ओके, असा तो करार असतो. आता या कराराचे भरपूर सगळे प्रकार आहे, म्हणजे जसा ज्या टाईपचा इन्शुरन्स असेल ना त्या टाईपनुसार हा करार चालत असतो. ओके, पण ही कंपनी काय करते, तुम्हाला आश्वासन देण्यात येत असतं, आश्वासन देत असते. आश्वासन म्हणजे तुम्हाला डेफिनेटली पैसे पण देते, परंतु तो जो करार असतो त्याच्यामध्ये आश्वासन दिलं जातं. लाईफ इन्शुरन्स आवश्यक का आहे असं बऱ्याच जणांना वाटतं की घ्यावा की नाही. आता सगळ्यात पहिले बघून घ्या, इथे मी जे तुम्हाला गोष्टी सांगणार आहे ना याचं एक्सप्लेनेशन पण देणार आहे, परंतु थोडक्यात इथे सांगतो की कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षेसाठी लाईफ इन्शुरन्स गरजेचं आहे. आता आर्थिक सुरक्षा म्हणजे काय हे पुढच्या स्लाइडमध्येच सांगतो. अपघाती मृत्यू किंवा गंभीर आजाराच्या जोखमीपासून संरक्षण करण्यासाठी तुम्हाला लाईफ इन्शुरन्स पाहिजे. भविष्यातील खर्च जसे मुलांचे शिक्षण किंवा गृहकर्ज याच्यात मदत व्हावी म्हणून तुम्हाला लाईफ इन्शुरन्स पाहिजे. आणि तुम्ही जर चांगल्या जॉबला आहात तर तुम्हाला टॅक्स बचत करायची आहे तर त्याच्यासुद्धा साठी लाईफ इन्शुरन्स तुम्हाला पाहिजेच पाहिजे.
आता तुम्ही जर विचार करताय मला लाईफ इन्शुरन्स घेण्याची आवश्यकता नाही, तर असं समजू शकतो का मी की हे चार पार्ट तुमच्या जीवनात येणारच नाही? आर्थिक सुरक्षता किंवा अपघाती मृत्यू किंवा एखादा गंभीर आजार ज्यामध्ये तुम्ही काम करू शकत नाही किंवा होम लोन म्हणा किंवा मुलांचे शिक्षण नाही, सगळ्यांच्याच जीवनात या गोष्टी असतात. त्याच्यामुळे लाईफ इन्शुरन्स घेणं सगळ्यांसाठीच गरजेचं आहे. आता जसं मी म्हटलं होतं ना, कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी, आता नेमकी आर्थिक सुरक्षितता म्हणजे काय? आपली फॅमिली न्यूक्लिअर फॅमिली झालेली आहे. काय करता की 4 जणांचं कुटुंब असतं, 2 लहान मुले आणि <clears throat> आई वडील, ओके, असं 4 जणांचं कुटुंब असतं. आणि यात मोस्ट ऑफ टाइम म्हणजे भरपूर वेळेस कमावता व्यक्ती एकच असतो. आता छोटीशी एक केस बघू आपण. जर तुमच्या घरात कमावणाऱ्या व्यक्तीचं अचानक निधन होतंय, मे बी ॲक्सिडेंट असू द्या, मे बी इतर काही कारण असू द्या किंवा हार्ट अटॅक असू द्या, आजकाल जो कॉमन होत चाललाय तो, मग त्यावेळेस काय कंडिशन असते बरं? तुमच्या ज्या घरच्यांनी, तुमच्या कमावत्या व्यक्तींनी ज्या काही सेव्हिंग्स ठेवले असेल किंवा जेवढं घरात सोनं असेल किंवा एखादं घर घेतलं असेल, ओके, तेवढीच संपत्ती तुमच्याकडे असू शकते. बहुतांश वेळेस ही संपत्ती नसते पण, ओके. मग अशा वेळेस काय होतं, तो जे कुटुंब आहे, मुलं बाळ आहे किंवा पत्नी आहे, अशा वेळेस उघड्यावर येण्याचे जास्त चान्सेस असतात. मग त्या परिवाराला किंवा सोबत आपले जर आई वडील असले तर त्या कंडिशनला पण हीच परिस्थिती हाताळावी लागते, ती खूप जड जाते. ओके, मग त्यावेळेस जर लाईफ इन्शुरन्स असतंय तर लाईफ इन्शुरन्सच्या माध्यमातून तुम्हाला काही एक अमाऊंट लाईफ कव्हर म्हणून मिळते घरातला कुटुंबातील कमावत्या व्यक्तीला, ज्याच्यानंतर निधनानंतर ही अमाऊंट त्यांच्या नॉमिनीला म्हणजे घरातील व्यक्तीला मिळते आणि ज्याच्यामुळे वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष त्यांचा उदरनिर्वाह किंवा तो व्यक्ती जेवढी अमाऊंट कमवून आणायचा वार्षिक, त्याच्या पटीनुसार ही वार्षिक अमाऊंट त्याला मिळते, जेणेकरून कुटुंबाची आर्थिक सुरक्षितता जपली जाते. ओके, दुसरी गोष्ट आहे की भरपूर लोक असे असतात की त्यांना टॅक्स सेव्हिंग करायची असते. ओके, टॅक्स सेव्हिंग म्हणजे कसं की आता एखादा गव्हर्नमेंट जॉबला आहे किंवा प्रायव्हेट जॉबला आहे, हायर पेमेंट आहे, मग अशा वेळेस टॅक्स कंटिन्युअसली येतो आणि तो टॅक्सचा वाटा खूप मोठा असतो, द्यावे वाटत नाही. 12 महिने काम करायचे, 11 महिन्याचाच पगार घ्यायचा, 1 महिन्याचा पगार टॅक्समध्येच जातो, असं काहीसं होतं. शिवाय गव्हर्नमेंटच्या व्यक्तींना शॉर्ट टर्म ट्रेडिंगसुद्धा करता येत नाही, कारण की त्यांच्या गव्हर्नमेंट रूल्सनुसार हे बॅन आहे, त्याच्यामुळे त्यांना लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच करावे लागते आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटवर सुद्धा टॅक्स लागतो. मग जर तुम्ही लाईफ इन्शुरन्स घेत असाल, माझ्याकडनं जर घेत असाल, तर या कंडिशनला तुम्हाला दोन्ही कंडिशनला 80C अंतर्गत आणि 10DD अंतर्गत सुद्धा तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळू शकतो. ओके, म्हणजे तुम्ही दरवर्षी जवळपास 25,000 ते 1.5 लाखापर्यंत टॅक्स बेनिफिट घेऊ शकता. आणि जर इन केस तुम्हाला एक रकमी मोठी रक्कम हातात मिळते तर त्या कंडिशनला सुद्धा तुमच्या त्या मिळणाऱ्या रकमेवर कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाही. आता तुमच्या मनात विचार असेल की लाईफ इन्शुरन्स घ्यायचं तर मग कुठला घ्यायचा, टर्म घ्यायचा, एन्डॉनमेंट प्लॅन घ्यायचा, युनिट प्लॅन घ्यायचा किंवा आणखी कुठला. बघा आता टर्म इन्शुरन्स म्हणजे काय भरपूर जणांना माहिती असेल, तो केवळ संरक्षणासाठी असतो. म्हणजे तुम्ही एक काही वार्षिक अमाऊंट भरता आणि वार्षिक अमाऊंट भरली ती आणि इन केस त्या वर्षामध्ये तुम्हाला काही जर होत असेल तर ती जी तुम्ही अमाऊंट डिसाईड केलेली आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही 20,000 रुपये वार्षिक भरताय आणि 20,000 रुपयाच्या बदल्यात तुम्ही 1 कोटीचा टर्म इन्शुरन्स घेतलेला आहे. आता हे 20,000 तुम्हाला जर वापस मिळणार तर नाहीच आहे, परंतु त्या बदल्यात संरक्षण मिळेल. इन केस तुमची डेथ होती तर 1 करोड रुपये तुमच्या कुटुंबाला मिळेल. दुसरं आहे एन्डॉनमेंट प्लॅन, याच्यामध्ये तुमचं कव्हर पण मिळेल आणि बचत म्हणजे तुमचे पैसे इन्व्हेस्ट पण होईल. आणि तिसरं युनिट लिंक प्लॅन, याच्यामध्ये काय होतं की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता, याच्यात विमा पण घेता आणि हे तुमचे पैसे मोस्ट ऑफ म्हणतोय आम्ही की हे स्टॉक मार्केटमध्ये अटकावले जातात की ज्या ठिकाणी रिस्क असू शकते. मग हे 3-4 प्रकार आहेत. आता हे 3-4 प्रकार तुम्हाला कसे डिसाईड करायचे हे तुमच्या वयावर, ही तुमची रिस्क कॅपॅसिटी, ही तुमची मुलं बाळावर आणि हे तुमच्या इन्कमवर डिपेंड असते. होय, अगदी अगदी 5 ते 10 हजार रुपयापासून तुम्ही इन्व्हेस्टमेंट यामध्ये सुरू करू शकता. ओके, मंथली 5 ते 10 हजार रुपये तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक उत्तम प्रकारचा रिटर्न सुद्धा घेऊ शकता. असे भरपूर योग्य प्लॅन माझ्याकडे आहे आणि मी पर्सनल तुम्हाला कन्सल्टन्सी सुद्धा देऊ शकतो. आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, आमचे प्रतिनिधी तुमच्या घरी येतील, सर्व समजून सांगतील. त्यानंतर तुम्ही इन्शुरन्स हे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर तुम्ही इन्शुरन्ससाठी पुढची प्रोसेस करा. आवडल्यास ठीक आहे, नाही आवडल्यास काही अडचण नाही, परंतु लाईफ इन्शुरन्सचा हा फायदा होतो हे नक्कीच तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही बचत तर करतच आहात ना. फॉर एक्झाम्पल तुम्ही काय कराल, 4-5 हजार रुपये साचताय, तुम्ही महिन्याच्या कुठल्या तरी एका प्लॅनमध्ये किंवा भिशी टाकणार किंवा FD करणार मोठी अमाऊंट असली तर, किंवा कुणाला तरी उधार देणार, मी आज तुला उधार देतोय नंतर तुम्हाला याचे एवढे दे किंवा व्याजाने देणार, अशा बऱ्याचशा गोष्टी कंटिन्युअसली होत राहतात. त्यापेक्षा या ठिकाणी टाकलं तर तुम्हाला लाईफ कव्हर पण मिळतं आणि तुमची बचत पण होते आणि दुसरी गोष्ट तुमची टाकलेली इन्व्हेस्टमेंट पण वाढत राहते. आता लाईफ इन्शुरन्स घेताना एक महत्त्वाची गोष्ट आहे की कुणाकडून पण घेऊ नका. कुणाकडून म्हणजे चौथा पॉईंट सांगितला, कंपनीची विश्वासार्हता तपासा. बऱ्याचशा कंपन्या मार्केटमध्ये आहे, तुम्हाला एकदा लाईफ इन्शुरन्स देतील आणि नंतर तुम्ही कोण मी कोण, त्याचे फायदे मिळतील का नाही, अडचण आल्यास काही रिस्पॉन्स मिळत नाही. ओके, तुमच्यासाठी योग्य सम अश्युअर्ड निवडा. तुमची नेटवर्थ जर 1 करोडची आहे आणि तुम्ही 10 लाखाचाच इन्शुरन्स घेत आहात तर 90 लाखाचा डिफिशिएट येत आहे, म्हणजे 90 लाख जमा कुठून करायचे ना, त्यासाठीच योग्य सम इन्शुअर्ड निवडा. तुमच्या जीवनाची व्हॅल्यू काय त्यानुसार तुम्ही जर सम अश्युअर्ड निवडली तर ही पॉलिसी नक्कीच तुम्हाला मदत करेल. सोबतच पॉलिसीच्या अटी शर्ती समजून घ्या. म्हणजे काय होतं की पॉलिसी सुरू कधी करता येईल, त्याच्यानंतर किती दिवस सुरू ठेवायचे, त्याच्यानंतर एखाद्या वर्षी जर मी पैसे भरले नाही तर काय होईल, लॅप्स होऊ शकते का, लॅप्स आल्यावर मला किती पैसे मिळणार आहे, प्रीमियम मला कसा भरता येईल, वार्षिक भरता येईल का, 6 महिन्यात भरता येईल का. हां, तुम्ही जर प्रीमियम भरत असाल तर माझा सल्ला राहील की तुम्ही प्रीमियम एकदमच भरावा. एकदम याच्यासाठी भरावा, वार्षिक भरावा याच्यासाठी भरावा की ते पैसे तुम्हाला असे पण द्यायचे तसे पण द्यायचे, म्हणजे प्रीमियमच्या स्वरूपात. ओके, मग आता कंडिशन अशी आहे, जर तुम्ही एकदाच ते पैसे भरताय तर त्यावेळेस काय होतंय की जो तुमचा 11 महिन्याचा ताण आहे ना, किंवा 11 महिन्याची सायकोलॉजी, नाही मला ह्या महिन्यात हे पैसे टाकायचे त्या महिन्यात, ही सर्व निघून जाते आणि डोक्यावरचा ताण तो तेवढा कमी होतो. डायरेक्ट पुढच्या वर्षीचाच विचार आपल्याला तो करायचा असतो. ओके, आणि लाईफ इन्शुरन्सचे मुख्य फायदे काय की जोखमीपासून संरक्षण आहे, आर्थिक स्थिरता आणि सुरक्षा आहे. जोखमीपासून संरक्षण असं, इन केस तुमचा ॲक्सिडेंटल डेथ झाली तर त्याच्यासाठी पण तुम्हाला तुमच्या परिवाराला एक वेगळी सम अश्युअर्ड असते. ओके, त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल ॲक्सिडेंट झाला आणि परमनंट डिसेबिलिटी आली तर त्या परमनंट डिसेबिलिटीमध्ये सुद्धा तुम्हाला काही एक प्रमाणात संरक्षण दिलं जातं, जेणेकरून परमनंट डिसेबिलिटी आल्यावर माणूस काम करू शकत नाही, बरोबर. मग त्यासाठी सुद्धा तुम्हाला संरक्षण दिलं जातं. सोबतच भविष्यातील आर्थिक उद्दिष्टासाठी तुम्हाला या माध्यमातून मदत केली जाते. आता आर्थिक उद्दिष्ट काय असतात, मुलीचं लग्न आहे, मुलाचं शिक्षण आहे, किंवा फिरण्याचं आहे, किंवा गृहकर्ज घ्यायचं आहे, किंवा घर बांधायचं आहे, याच्यासाठी पण तुम्हाला हे संरक्षण मिळू शकतं. ओके, या सगळ्या गोष्टी मला वाटतं ह्या आपल्या सांगून झालेल्या आहे. आणि या सगळ्याचा निकष काय आहे की लाईफ इन्शुरन्स हा खर्च नाही आहे, ही गरज आहे, बरोबर. आणि गरजेच्या गोष्टी घेणं काही चुकीचं नाही आहे. आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी योग्य विमा निवडा. योग्य विमा निवडायचा कसा याच्यासाठी मी आहेच. तुम्ही या नंबरवर मला कॉल करू शकता. तुम्हाला पर्सनल कन्सल्टन्सी आमचे प्रतिनिधी येऊन करतील आणि योग्य मार्गदर्शन करतील. अपेक्षा करतो व्हिडिओ समजला असेल तुम्हाला, आणि व्हिडिओ जर समजला असेल तरीही काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.